6 जानेवारी पत्रकार दिनाचं औचित्य साधून देवळा पोलीस स्टेशन येथे पत्रकार गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार नितीन शेवाळकर हे होते. या कार्यक्रमावेळी देवळा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील यांनी राष्ट्रनिर्मितीत पत्रकारांचं योगदान असून अन्यायाला वाचा फोडण्याचं काम पत्रकार करतात. पत्रकारांचा सन्मान करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. एखादा पोलीस अधिकारी असो किंवा राजकीय व्यक्ती किंवा कुठलाही समाजकंटक जेव्हा तो वाईट कृत्य करण्याचा विचार करतो तेव्हा त्याच्या बाजूने पत्रकार गेला तर तो घाबरतो. ही पत्रकाराची ताकद असल्याचं पाटील यांनी सांगितलं.
पत्रकार दाखवू शकतो. पत्रकारामध्ये ती ताकद आहे की अन्यायाला वाचा फोडणं. पत्रकारांची किंमत आता बऱ्याच जणांनी सांगितलं, आमचा सन्मान केला, आमचा सन्मान करा. मी या मताचा आहे की पत्रकारांचा सन्मान करणे हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. जर पत्रकारांचा सन्मान झाला नाही, पत्रकार व्यवस्था जर ढासळली तर एक पत्रकाराची जबाबदारी काय? आज पत्रकाराची तळमळ काय? मी मुंबईला असताना मला प्रसंग आठवतो, 2014चा लोकसभेची निवडणूक होती. मी तिथे बूथ प्रमुख म्हणून होतो, तिथे सगळ्या सेलिब्रिटींचं होतं, ते जुहू पोलीस स्टेशनच्या अंतर्गत होतं. अमिताभ बच्चन पासून तर सगळ्या जे काही सेलिब्रिटी, धर्मेंद्र पासून गोविंदाजी सगळे तिथे येणार होते. त्या बूथला एक विशेष सेलिब्रिटी महत्व असल्यामुळे पत्रकारांनी खूपच प्रचंड गर्दी केली. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत ते धडपड करत त्या पत्रकाराची मी पाहिली. मी काही मुलं जे नवीन पत्रकार होते, ते बिस्किट आणि चहा बिस्किट त्या झाडाखाली पाहताना पाहिलं, त्यांना म्हटलं जा ना, तुम्ही का टेन्शन घेता एवढं? ते म्हणाले, साहेब आम्ही पत्रकार आहोत, आम्हाला ही बातमी जर कव्हर केलं नाही तर आम्हाला उद्या भुकीचा बरोबर जाईल. ती पत्रकाराची तळमळ मला त्यावेळी जाणवली, म्हणून मी बातमी द्यायला मी स्वतः उत्सुक असतो. जर एखाद्या ज्या बातमीने फक्त कायदेशीर काही कुठला तरी बंधन असेल ती बातमी मात्र टाळत नाही किंवा जिच्याने कायदा सुव्यवस्था बिघडेल अशी बातमी मी फक्त टाळण्याचा प्रयत्न करतो. परंतु जेवढे शक्य असेल, जर तुम्हाला बातमी मिळाली नाही याचा अर्थ पाटील साहेबांनी हेतुपुरस्सर दिलेली नसेल तर कुठेतरी त्यांना त्या बातमीपासून किंवा ते लांब असतील, ती बातमी द्यायला काहीतरी त्यांना अडथळा असेल, एवढं मात्र तुम्ही लक्षामध्ये ठेवायचं. मी पुन्हा येतो, मी भंडाऱ्यामध्ये काम करायचो. जसं आपण एखाद्या अधिकाऱ्याची वाईट गोष्ट आपण जगासमोर आणत असतो, परंतु चांगलं कामावर थाप ठेवणारे पत्रकार आहेत. मी आज मला सांगायला आवडेल, भंडारा जिल्ह्यामध्ये मिळतो. भंडारा जिल्ह्यामध्ये आता मी पोलीस अधिकारी काम करत असताना दरारा म्हणून काही काम करायला मला आवडत नाही. माझा सहसा प्रयत्न असतो की लोकांची चर्चा करा, लोकांचं म्हणणं ऐकून घ्या. मी त्या माध्यमातून काम चालू केलं. मला भंडारा जिल्ह्यामध्ये जाणवलं की या ग्रामीण भागातला बराचसा मुलगा जो आहे तो स्पर्धा परीक्षा करू शकतो, परंतु त्याच्याकडे साधन सुविधा नाही आहेत, सुविधा उपलब्ध नाही. मी त्या ठिकाणी काम सुरू केलं. मी त्या ठिकाणी त्यांना ग्राउंड उपलब्ध करून दिलं, त्यांना वाचनालय उपलब्ध करून दिलं, त्यांना गोळा उपलब्ध करून दिला, मी पुस्तकं उपलब्ध करून दिलं. जर साप्ताहिक जी चाचणी परीक्षा असते ती मोफत उपलब्ध करून दिलं. मी स्वतः teaching केलं. मी माझं काम छान पद्धतीने करत होतो, परंतु मला तिथल्या पत्रकारांनी हिरो केलं. माझं चांगल्या कामाचे रकान्याच्या रकाने तिथे भरून आले, त्याची दखल फक्त पत्रकार थोपत असतो.
एखादा पोलीस अधिकारी असो, एखादा राजकीय व्यक्ती असो किंवा एखादा समाजकंटक असो, तो जेव्हा काही वाईट करायला विचार करतो आणि त्याच्या बाजूने जर पत्रकार गेला तर तो घाबरतो. ही ताकद पत्रकाराची आहे की हा माणूस आपल्याला जगासमोर आणू शकतो. जे काही चुकीचं तुमच्या आपल्या समाजामध्ये आहे ते मांडण्याची एकमेव ताकद ही पत्रकारांची आहे. आज बऱ्याच जणांनी सांगितलं की साहेब खूप दिवसानंतर किंवा पहिल्यांदा आमचा असा सन्मान झाला. मी म्हणतो ही परंपरा याच्यापुढे चालू ठेवावी, कारण पत्रकाराचा सन्मान करणं हे प्रत्येक नागरिकाचं परम कर्तव्य आहे. आज समाजामध्ये आरोग्य व्यवस्था आहे, पोलीस व्यवस्था आहे, समाजामध्ये चांगला वाईट सांभाळण्याच्या ज्या एजन्सीज आहेत, संस्था आहेत, त्यात जर खऱ्या अर्थाने प्रबळ असेल तर ती पत्रकार संस्था आहे. दुर्दैवाने ती आज दुर्मिळ आणि तुमचाही बऱ्याच जणांचा आत्मविश्वास असा आहे की साहेब आम्ही पत्रकार आहोत, आम्हाला अरे तुम्ही फार मोठ्या संस्था, पत्रकाराची ताकद काय असते. मी जेव्हा पोलीस स्टेशनला बसतो, काम करतो, मी आतापर्यंत मुंबईला काम केलं, भंडाऱ्यात काम केलं, जेव्हा जेव्हा समोर पत्रकार आला तेव्हा तेव्हा पोलीस स्टेशनचं वातावरण बदलून जातं. पोलीस स्टेशन चुकीचं करत नाही म्हणजे चुकीचं करण्याचा विचार करत असतो. समोरचा पत्रकार आला, ही एक ताकद आहे. तो पत्रकार संपादक किंवा वार्ताहर याला महत्व नाही, परंतु पत्रकाराची ताकद फार आहे. आज मी जेव्हा जेव्हा पाहतो, आज जेव्हा देश घडत असतो, एखाद्या राष्ट्र निर्मितीमध्ये पत्रकाराचं काय योगदान आहे. तुम्ही जर जुन्या काळातल्या क्रांती जर पाहिल्या राजकारणातल्या, जर तुम्ही एखाद्या देशाची क्रांती पहा, त्यातला तो मीडिया आहे, तो मीडिया फार महत्वाचा आहे. तुम्हाला सांगतो, एखादं दृश्य जर तुम्ही ठरवलं, एक गाडी पेटली आणि तुम्ही जर ठरवलं की तो दंगल दाखवायचा, दाखवू शकतो. पत्रकार एवढा जबाबदार आहे की एखादी गोष्ट तो कशा पद्धतीने दाखवू शकतो. त्यामुळे पत्रकाराची ताकद ही फार प्रचंड असल्यामुळे मी आत्ताच नाही, मी याच्यापूर्वी 6 जानेवारीचा कार्यक्रम माझ्या तालुक्यामध्ये घेतला, भंडाऱ्यामध्ये, आजही घेतला, आणि मी जिथे जिथे जाणार तिथे तिथे पत्रकारांचा सन्मान मी करणारच. या कार्यक्रमामध्ये पत्रकाराकडे फार वेगळ्या नजरेने पाहिलं जातं. एक शंका मी फक्त दूर करतो, बऱ्याच जणांना संशय असला पाहिजे किंवा इतरांना साहेब पत्रकारांना जवळ करता याचा अर्थ साहेबांना आपल्याबद्दलचं चांगलं मत निर्माण करायचं नाही. मी परत सांगतो, माझ्या काही ठिकाणी एक पत्रकार माझ्याबरोबर बसायचा, चहा प्यायचा, तासन तास गप्पा मारायचा. एक दिवशी माझा हवालदार आला आणि मला दाखवलं, साहेब बघा तुमच्या मित्राने काय छापलं. म्हटलं काय झालं रे? म्हणजे अशा अशा पद्धतीने छापलेलं आहे. असं त्याने का छापलं? त्याला सांगितलं का छापलं, कारण तो पत्रकार आहे. तो जरी 4 तास माझ्या जवळपास असला पण माझ्या चुका तो पांघरून घालणार नाहीये, तो पत्रकार आहे. माझे तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, तुमचा माझा जरी स्नेह असेल तो एक पोलीस अधिकारी म्हणून आणि पत्रकार म्हणून असेल, जर माझ्या पोलीस स्टेशनच्या वतीने काही चुकत असेल, मी आजही आव्हान करतो माझ्या मित्रांना सगळ्यांना सांगतो, जर पोलीस स्टेशनच्या वतीने काही चुकवत असेल तर 100% तुम्ही माझी चर्चा करा. त्याच्याकडे जर मी हेतू पुरस्कार आणि माझं कर्तव्य टाळत असेल तर 100% तुम्ही माझ्या विरोधात छापू शकता, कारण तोच खरा पत्रकार.
मी जर तुम्ही माझ्या प्रेमापोटी जर तुमचं स्वतःचं काहीतरी लिखाण दाबत असाल तो पत्रकार नाही. त्यामुळे कदाचित या कार्यक्रमाचा उद्देश बऱ्याच जणांना वाटला असेल की साहेबांना कुठेतरी स्वतःबद्दल पत्रकारांनी चांगलं लिहावं यासाठी कार्यक्रम असेल तर कृपया तो समज डोक्यात ठेवू नका. मी आजही सांगतो, आपले काही पत्रकार बंधू जेव्हा माझ्याकडे आले, त्यांची माझी मैत्री होती, त्यांनी देवळामध्ये काही गोष्टींमध्ये लिहिलं, मला वाईट नाही वाटलं, मी त्याच्यातनं बोध घेतला, मी त्यांच्याशी चर्चा केली की अशा अशा पद्धतीने तुम्ही लिहिलं आहे तर त्याच्यात मी 100% मी याच्यात सुधारणा करेन. मी पत्रकाराचा आता बऱ्याच जणांनी सांगितलं की साहेब बातम्या मिळत नाही, आज मला बातम्या मी देणं टाळत नाही, परंतु होतं असं की एखाद्या गुन्हा दाखल झाला, मी कुठेतरी बाहेर असतो, मला फिर्यादीचं नाव माहिती नसतं किंवा आरोपी 2-3 आहेत तर नेमके कोणते आहेत मला माहिती नसतं. मी तुम्हाला आजही सांगतो, मला कुठल्याही पत्रकाराचा फोन आला तर मी 100% पोलीस स्टेशनला फोन करतो, तास 2 तासात काही ना मी.
एखाद्या घटनेमुळे कायदा व सुव्यवस्था बिघडू नये याची खबरदारीही पत्रकारांनी घेतली पाहिजे, असंही यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील यांनी सांगितलं. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक गोरख निकम, नितीन शेवाळकर, अविनाश महाजन, वसंत रौंदळ, संजय देवरे, राजपाल आहिरे, वैभव पवार, खंडू मोरे, अनिल सावंत आदींनी आपली मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मोठा भाऊ पगार यांनी केलं. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व पत्रकारांचा पोलीस ठाण्याच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील, रविराज बच्छाव, बापू देवरे, ज्योती गोसावी, राहुल शिरसाट यांच्या हस्ते सन्मानपत्र, शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान झाला. यावेळी सोमनाथ जगताप, महेश सोनकुळे, बाबा पवार, विनोद देवरे, पंडित पाठक, देविदास बोरसे, दिनेश सोनार, भिला आहेर, योगेश सोनवणे, महेश शिरोरे, शरद पवार, राकेश आहेर, भगवान देवरे, संदीप देवरे, संजय देवरे, दादाजी हिरे, विश्वास पाटील, माधव शिरसाट, महादू मोरे, एकनाथ सावळा, वैभव केदारे, दिनकर आहेर, जगदीश निकम, नामदेव थोरात, राकेश शिवदे आदी पत्रकार उपस्थित होते. देवळा पोलीस स्टेशन येथे 6 जानेवारी पत्रकार दिनाचं औचित्य साधून पत्रकार सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.